अरण्यऋषी पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी श्रद्धांजली वाहिली.
पद्मश्री अरण्य ऋषी मारुतीराव भुजंगराव चित्तमपल्ली यांचं अठरा जून रोजी सायंकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी वयाच्या चौऱ्याण्णवव्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालं. अक्कलकोट रोड परिसरातील सूतमिल हेरिटेज मणिधारी एम्पायर सोसायटी येथील निवासस्थानापासून गुरुवारी त्यांची अंत्ययात्रा निघाली. त्यांच्या पार्थिवावर रूपाभवानी मंदिराजवळील हिंदू स्मशानभूमी इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पोलीस विभागाच्या वतीनं बंदुकीच्या तीन फैरी हवेत झाडून चित्तमपल्ली यांना मानवंदना देण्यात आली.
स्वागत! सलामी चल! स्वागत! बाजू चल! स्वागत! खड़ा से भर भर पेश कर फर फिर भर पेश कर फर फिर भर पेश कर फर।
याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि उपस्थित लोकप्रतिनिधींनी चित्तमपल्ली यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र वाहिलं आणि दर्शन घेतलं. याप्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सामाजिक वनीकरणचे अजित शिंदे, मनीषा पाटील यांच्यासह अन्य मान्यवर तसंच त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक, साहित्यिक, मित्रपरिवार यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.